जय शिवराय मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तर कालपासून जुलै महिन्याचा दीड हजार रुपयाचा जो हप्ता आहे तर तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये, महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये आता काही महिलांच्या खात्यामध्ये तो दीड हजार रुपयाचा हप्ता जमा झालेला नसेल, त्यासाठी काही महिला विचारत आहेत की के वाय सी कुठे करायची. त्यानंतर काही सांगतायत की अपात्र यादीमध्ये आपले नाव शोधा, तर अपात्र लाभार्थी जी यादी आहे, अपात्र किंवा पात्र लाभार्थ्यांची जी यादी आहे तर ती यादी कुठे भेटणार. त्यानंतर आम्हाला दीड हजार रुपयाचा हप्ता येणार का नाही दीड जुलै महिन्याचा, तर या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि आपले जर या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर ज्या महिलांना आता दीड हजार रुपयाचा जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही तर अशा महिलांनी घाबरून जाऊ नका. ज्या महिला पात्र आहेत, कुठल्याही प्रकारचा शासकीय अधिकारी किंवा निमशासकीय अधिकारी नाही, तर अशा महिलांना दीड हजार रुपयाचा जो हप्ता आहे जुलै महिन्याचा तर तो ला रक्षाबंधनपर्यंत म्हणजे आज उद्या परवा या दोन तीन दिवसामध्ये जो आहे तर तो त्यांच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे. आणि आता ज्या महिलांना म्हणजे हप्ता आलेलाच नाही आणि त्यांना कॉल देखील आलेला आहे की त्यांचं प्रोफेशन वगैरे विचारलं जात आहे. त्यानंतर काही महिलांचं असं म्हणणं आहे की अपात्र याद्या ज्या आहेत तर त्या आम्हाला कुठे बघायला भेटतील आणि जी ई के वाय सी आहे लाडकी बहीण योजनेची तर ती कशा पद्धतीने करायची किंवा कुठे करायची. काही महिलांनी के वाय सी केली देखील आहे याआधी, तर त्याच्याविषयी आपण आता माहिती बघूया. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून यूट्यूबवरती एक पोस्ट टाकली होती की ज्यामध्ये विचारलं होतं की आपण के वाय सी केली की नाही, आणि अशी माहिती देखील दिलेली होती की शासनातर्फे किंवा गव्हर्नमेंटतर्फे कुठल्याही प्रकारची लाडक्या बहीण योजनेची के वाय सी करण्यासाठी कोणतेही डॉक्युमेंट मागवलेले नाही किंवा कुठेही के वाय सी करण्यास सांगितलेले नाही. तर त्यामध्ये वोटिंग देखील होती, तर के वाय सी केली आणि के वाय सी नाही केली असे दोन प्रकारचे वोट होते. त्यामध्ये के वाय सी केलेल्यांचे वोट हे खूप जास्त होते, जेणेकरून की के वाय सी न करणाऱ्यांचे वोट जे आहे तर ते कमी आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत के वाय सी केली तर ती के वाय सी लाडक्या बहीण योजनेची जी के वाय सी आहे तर ती केलेली नाही, हे लक्षात घ्या. आता ज्या महिलांनी यामध्ये लाडकी बहीण योजनेची के वाय सी केली तर ती लाडकी बहीण योजनेची के वाय सी नाही, याची कुठल्याही प्रकारची गव्हर्नमेंट नोंद नाही किंवा सरकारचा यावरती कुठल्याही प्रकारचा जी आर वगैरे जो आहे तर तो आलेला नाही, हे देखील मी त्या पोस्टमध्ये सांगितलेलं होतं. ज्या महिलांनी किंवा ज्या व्यक्तीने आपल्या चॅनल सबस्क्राईब केले त्यांना ती पोस्ट भेटली आणि ते त्या ठिकाणी थांबले देखील असतील. मी पुन्हा एकदा सांगतोय की आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची लाडकी बहीण योजनेची के वाय सी करण्यासाठी कुठलंही पोर्टल सुरू करण्यात आलेलं नाही, कुठल्याही वेबसाईट देखील देण्यात आलेली नाही आणि गव्हर्नमेंटतर्फे यासाठी जो जी आर वगैरे असणार आहे, परिपत्रक असणार आहे तर ते देखील अजून कुठल्याही प्रकारचं आलेलं नाही किंवा काढण्यात आलेलं नाही. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनी के वाय सी करण्याच्या भानगडीत पडू नका, कोणालाही आपली पर्सनल इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट वगैरे देत बसू नका. त्यानंतर आता ज्या महिलांना पात्र पात्र लाभार्थी यादीसाठी शोधत आहेत किंवा त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या महिलांपर्यंत पोहोचले देखील असेल. मी देखील एक साधारण दीड हजार प्लस पानांची एक यादी जी आहे तर ती व्हॉट्सअप ग्रुपवरती इकडून तिकडं व्हायरल होताना बघितलेली आहे. तर मित्रांनो, सरकारतर्फे किंवा गव्हर्नमेंटतर्फे कुठल्याही प्रकारची लाभार्थी यादी, मग ती अपात्र महिलांची असो किंवा पात्र महिलांची असो, साधारण यापूर्वी पात्र महिलांची यादी जी किंवा ज्या महिलांनी नोंदणी केली होती त्या महिलांची यादी एकदा प्रकाशित झाल्याचं वेबसाईटवरती आढळून देखील आलेलं होतं. त्यानंतर अपात्र ज्या आता महिला यादीत शोध शोधत आहेत किंवा अपात्र महिलांची यादी जी जाहीर झालेली दिसत आहे सोशल मीडियावरती इकडून तिकडे व्हायरल झालेली किंवा त्यासाठी लिंक देखील देण्यात येतं आपल्याला की अपात्र महिलांची जी लाभार्थी यादी आहे तर ती डाउनलोड करा. तर मित्रांनो, तर जी यादी आपण बघतायत तर ती शासनातर्फे देण्यात आलेली नाही का, हा महत्त्वाचा डाऊट आहे. कारण कुठल्याही प्रकारच्या महिलाची जी पर्सनल इन्फॉर्मेशन असेल त्यामध्ये गावाचे नाव किंवा त्या महिलेचा अकाउंट नंबर तो शो केला जात नाही. साधारण गव्हर्नमेंट जर यादी प्रसिद्ध करीत असेल तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पर्सनल इन्फॉर्मेशन त्या व्यक्तीची समोरच्याला भेटू नये, फक्त त्या व्यक्तीचं नाव जे आहे तर ते दिसावं इथपर्यंतच याची काळजी जी आहे तर ते सरकारद्वारे घेतली जाते. आता सोलार पंपाचे देखील यादी आपण बघितले असतील, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे आधार नंबर जे आहे तर ते फक्त फोर डिजिट देण्यात येत होते आणि मोबाईल नंबरचा देखील असाच प्रकार होता, ज्यामध्ये की महिलांची पूर्ण जी माहिती आहे तर ती देण्यात आलेली आहे. साधारण जी यादी आपण बघतात आता सोशल मीडियावरती त्यामध्ये महिलाचा पर्सनल मोबाईल नंबर जो लिंक आहे त्या पोर्टलला तो, त्याचबरोबर गावाचे नाव देखील त्या ठिकाणी देण्यात आले आहेत. आणि काही महिलांना असे कॉल देखील आले आहेत की आपण कुठले रहिवासी आहात, आपला व्यवसाय काय आहे, आपला अकाउंट नंबर काय, आपले जी पर्सनल माहिती आहे महिलांची तर ती त्या कॉलद्वारे विचारली जात आहे. आता हे नेमकं सरकारद्वारे विचारली जात आहे का मध्येच कोणतरी फ्रॉड म्हणून विचारत आहे, तर याची कुठल्याही प्रकारची आपल्याला माहिती नाही. तरी देखील आपण सावधानी बाळगा आणि आपली पर्सनल इन्फॉर्मेशन जी आहे तर ती कोणासोबतही शेअर करू नका. आणि के वाय सीसाठी जे जे अपडेट आहे तर ते आप ज ज्या पद्धतीनं परिपत्रक येईन, जी आर येईन तर त्यावेळेला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ भेटेल किंवा जे ठराविक यूट्यूब चॅनल आहेत किंवा जे सोशल मीडिया आहेत की जे खरी माहिती देतात त्या ठिकाणी आपल्याला ती माहिती जी आहे तर ती भेटून देखील जाईल. शासनाच्या वेबसाईटवरती देखील ती माहिती आपल्याला लवकरात लवकर उपलब्ध देखील होऊन जाईल. पण अजून कुठेही के वाय सी करायची गरज नाही किंवा के वाय सीची सुरुवात जी आहे तर ती झालेली नाही. आणि आता ज्या लाभार्थी यादी आहेत तर अपात्र असो पात्र असो तर त्यावरती विश्वास ठेवू नका.